नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मजेत आहेत का? मला आहे ना भरपूर कमेंट आल्या होत्या का आजी आमच्या चेहऱ्यावर आहे ना काळे लाल असे पिंपल आहेत, आणि काही जण असे म्हणते का आमच्या नाकाच्या शेंड्यावर पण असे बारीक बारीक केस आहेत. काही जण असे म्हणते ते पिंपल आल्यामुळं आमच्या तोंडावर असे खड्डे खड्डे पडले, तर त्याच्यावर काही उपाय सांगा. त्याचाच मी आज उपाय सांगणार आहे. चला मग चेहऱ्यावर लावायला आहे ना आपण घरगुती जेल बनवू. इथं मी ना मुठभर कडुलिंबाचा पाला घेतलाय, धुवून घेतलाय, याला मिक्सरच्या भांड्यात घालू. वाटायला आहे ना कपभर पाणी घालू. आता याला आहे ना चांगलं बारीक वाटून घेऊ. गॅसवर आहे ना मी पातेलं ठेवलंय, त्याच्यात हे लिंबाच्या पाल्याचा रस होतो. याला आहे ना 3-4 मिनिट शिजून घेऊ. याच्यामध्ये ना अर्धा कप पाणी घालू. 15-20 तुळशीचे पानं घेतले ते हे घालू. आता ही 4 मिनिटं शिजवल्यानंतर एका बाउलमध्ये गाळून घेते. मी पुन्हा मिक्सरचं भांडं घेतलं, याच्या चमच्याभर कोरफडीचा गर घालू. ही वाटीभर आहे ना कडुलिंबाचं मिश्रण आहे, ही घालू. अर्धी वाटी गुलाबजल घेतलंय ती घालू. एक छोटा चमचा आहे ना हे टेलिपायल घालू. 2 चमचे आहे ना ग्लिसरीन घालू. याच्यात आहे ना 3-4 साहित्य घातलेत ना, हे तुम्हाला कोणत्या पण आयुर्वेदिक दुकानात मिळते. चला आता याला मिक्सरला आहे ना थोडं फिरून घेऊ, मग ही एक जीव मिक्स होईल. हे पहा आपलं अँटी पिंपल जेल तयार. हे बघा असं स्वच्छ डबीत भरून ठेवायचं फ्रीज मध्ये, 7-8 दिवस सुबक्के राहत. तुम्हाला आहे ना मी थोडं लावून दाखवते.
लई मालिश नाही करायची, अशा हलक्या हलक्या हाताने लावायचं. ही जेल आहे ना तुम्ही रोज चेहऱ्याला लावा, झोपताना लावायचं. तुम्हाला आहे ना बाळांनो 2-3 दिवसातच फरक जाणवल. तुमच्या चेहऱ्यावरले ना पुरळ, काळे, लाल डाग 2-3 दिवसातच नाहीशी होते. तुमच्या चेहऱ्यावरले डाग आहेत ना ते बी भरून निघते ना, नाकावर केस असते ना ते पण गळून पडते. चेहरा आहे ना कसा गोरापान, नितळ, स्वच्छ दिसन. तुम्ही आजकाल म्हणतात ना ब्युटीफुल का काय, तसं दिसन. आता हे आपलं जेल बनून तर झालंय, आता याची ना मी थोडी तुम्हाला माहिती सांगते. आपण याच्यामध्ये ना कोरफड, तुळशी आणि गुलाब जेल, याच्यानंतर आहे ना डिलशेरीन आणि तिलीप ऑइल घातलंय. याच्यामुळे आहेत ना आपल्या चेहऱ्यावर जीवजंतू असतात ना ते मरून जाते. ही तुम्ही सारखं लावित राहिले ना मग पिंपल पुरे कधीच येत नाही आपल्या चेहऱ्यावर. आणि शिवाय तुम्ही सुंदर पण दिसता. आवडतं ना तुम्हाला सुंदर दिसायला? चला बरं आजीच्या व्हिडिओला पटपट लाईक करा आणि शेअर पण करा आणि चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करून घंटी पण दाबा. बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज. आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. चला आता आपण भेटू पुढच्या नुसक्यासोबत. Bye bye.